ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
95%च्या पुढे गुण मिळवलेल्या SC विद्यार्थ्यांना मोफत हेलिकॉप्टर व विमान प्रवास, बोरगावचे सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे यांचा स्तुत्य उपक्रम. गेल्या अनेक वर्षापासून बोरगाव येथील सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने प्रत्येक वर्षी विविध सामाजिक उपक्रम हाती घेतात. यावर्षीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त बोरगाव अंतर्गत येथील 10वी आणि 12वी परीक्षांमध्ये 95%च्या पुढे गुण मिळवलेल्या बौद्ध समाजातील विद्यार्थ्यांना मोफत हेलिकॉप्टर व विमान प्रवास करण्याचा संकल्प त्यांनी हाती घेतला आहे.
याबाबत आयोजित पत्रकार बैठकीत माहिती देताना तुषार कांबळे म्हणाले, बौद्ध समाजातील विद्यार्थी उच्च शिक्षित व्हावे व त्यांना आणखीन प्रेरणा मिळावी यासाठी आपण यावर्षीच्या 10वी व 12वी परीक्षांमध्ये 95च्या पुढे गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना मोफत हेलिकॉप्टर व विमान प्रवास तसेच त्यांचा सन्मान व सत्कार करण्याचा संकल्प हाती घेतला आहे. बौद्ध समाजातील 10वी व 12वी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी या संधीचा उपयोग करून घ्यावा असं त्यांनी सांगितलं. या पत्रकार बैठकीस नगरसेवक अमर शिंगे, राजू शिंगे, डॉक्टर अभिजित शिंगे, नितीन कुरळे, राकेश शिंगे, शांतीनाथ पिरकाणे, भरत कांबळे, अशोक दुर्गमर्गे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.